नमस्कार मित्रांनो, विकास हा सर्वार्थाने सर्वांगीण असावा असं मला नेहमी वाटत असतं. आज आपल्याला एक मी काम देणार आहे. पहिल्यांदा गुगल मॅप्समध्ये जावा. आता ऑलरेडी हा सॅटेलाईट व्ह्यू आहे, तर उजव्या कोपऱ्यामध्ये हॉटेलच्या खाली जे चौकोनाच्या खाली व्ही आहे तिथं क्लिक करून सॅटेलाईट व्ह्यूमध्ये जायचं आणि आपणा सर्वांनी आपल्या गावाच्या जवळील नॅशनल हायवे जो कोणता आहे तो पाठवायचा. मग कोणासाठी आहे हा उपक्रम? तर हा उपक्रम प्रस्तावित सर्व मार्गिकांसाठी आहे. मग प्रामुख्याने आपण आता नागपूर गोवासाठी शक्तिपीठसाठी पाहत आहोत, पण पुणे बेंगलोरवालेही माझ्या संपर्कात आहेत. प्रस्तावित पुणे अहमदनगर छत्रपती संभाजीनगरवाले आहेत, पुणे रिंग रोडवाले आहेत आणि सुरत चेन्नईवाले आहेत. आता आणखीन नाशिक पुणे आणि मुंबई गोवा अलाइनमेंट तयार केली नाही आहे, किंवा बारामती संकेश्वर कर्जत शिरूरवाले पण आहेत. तर जे कोणी आहेत त्यांच्यासाठी एक टास्क. आता आपण उदाहरणार्थ नागपूर गोवा म्हणजे पत्रादेवी ते पावनारचं घेऊयात. तर समजा हे असं पिवळं जे दिसतं हा NH 66 जास्त अपडेटमध्ये जात नाही. हा कोल्हापूरकडून गोकुल शिरगाव मार्गे खाली बेळगावला जाणारा इथं 48 दिसतोय. इथं शिरोळी ते जयसिंगपूर जाणारा NH 166, पुण्याकडून सांगलीला येणारा दर्शवला जात नाही आहे. हा पुढे 266चा तासगाव ते पुढं बोरगाव टोलच्या पुढून जाणारा, सॉरी बोरगाव टोलच्या अगोदर जाणारा, कुमाठेच्या तिथून जाणारा हा 160 माने राजुरी जवळचा.
160 परत 266, 266 तपासून घ्या नेमका कोणता आहे. हा पुणे बेंगलोर जातोय म्हणून तिथं क्लोजअप व्ह्यूमध्ये जावं लागलं. आता सध्या आपण नागपूर गोवाचे नंबर काढत आहोत. 266 अंजनी, हा घाटनांद्रेच्या इथला, जारंडीच्या इथला 166 ई. 166 इकडं वळतो सांगोल्यावरून, हा राज्यमार्ग राहतोय. तरी गुगलचं संपूर्ण हां पंढरपूरपासून एकलासपूर जवळचा 561 A national highway. National highway घ्या पहिल्यांदा. ज्यांच्या जिल्ह्यात नॅशनल हायवे नसतील त्यांनी स्टेट हायवे किंवा दोन्ही टाकले तरी चालतील. पुढे पोखरापूरजवळ N 965 Pandharpur road Mohol आणि पुणे मोहोळचा हा 65 नंबर दाखवतो इथं, पण ते सांगली NH 4 किंवा हा NH 49 वगैरे बघून घ्या. गुगलचे अपडेट आणि तुमची लोकलचे अपडेट पडताळून पहा आणि त्या हिशोबाने कमेंटमध्ये मेसेज करा. आता इथं नंबर असेल नसेल, 155 ई आहे, बार्शी सोलापूर गुलबर्गा. अजून अपडेट झाला आहे नाही झाला आहे तरी मी तुम्हाला अपडेट देतो. हा वैराग तुळजापूर आहे का पहा, किंवा बार्शी तुळजापूर NH आहे का पहा. हा धुळे सोलापूर इथं एक NH 52 दिसत आहे. हा मुरुड अकोल्याजवळ NH 63 दिसत आहे. हा 548 बी बर्दापूर जवळचा. हा परत घाटनांद्रा जवळचा 548 बी घाटनांदूर जवळचा.
आणि पुढे गोपीनाथगडे जाणारा बहुतेक 548 बी परळीच्या अलीकडचा डाव्या बाजूला डोंगरातला परळीकडे जाणारा गोपीनाथ गडाच्या पायथ्याचा चेक करून घ्या. परत पुढे परळी ते दिघोळी श्रीरामपूर म्हणजे पुढं सोनपेठकडे जाणारा 548 बी बघून घ्या. तुमच्या लोकल तुम्हाला जास्त नॉलेज असेल स्थानिक लोकांना. तेच तेच आकडे परत डबल रिपीट व्हायला लागले ते तिथले तिथं. परत हा दैठणा गंगाखेडच्या उत्तरेचा दिसत तर नाही इथं, स्थानिक पातळीवरती तपासून पहा. पुढं हा वसमतपासून पूर्वेकडे जाणारा NH 61 राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 61 हा डोंगरकड्याच्या इथं वरच्या बाजूला मार्गिका 161 नंबर. गोंधळून जाऊ नका, महालिंगी जवळचं इथं स्पॉट्स दिसत नसले तरी 161 नंबर क्रॉस करताना 161. परत हा 12 शेवालाजवळ 361. उमरखेडच्या उत्तरेला परत 361. हा 161 ए.
इथले यवतमाळच्या भागातले नंबर बघून घ्या. हा 361 B, 347 A. तर हा समजा नागपूर गोवा सांगितला, ते एवढ्यासाठी की हा आहे समृद्धी महामार्ग. तर असे डायमंड स्ट्रक्चर असतील इंटरचेंजेस किंवा अशा प्रकारचे इंटरचेंजेस असतील. डायमंडच आहे हे, थोडंसं लोकेशन वेडवाकडं असल्यामुळं. हे डायमंडच आहे. हे सर्कल क्लोअर लिप नाही म्हणता येणार याला. डबल ट्रम्पेट इंटरचेंज तुम्हाला ना याला समृद्धी महामार्ग म्हणजे नागपूर मुंबईला पाहायला मिळतील. क्लोअर लिप तुम्हाला दिल्ली मुंबईला पाहायला मिळतील. इंटरचेंज म्हणजे चौफुले, राष्ट्रीय महामार्ग, राज्य महामार्ग, जिल्हा महामार्ग, NH SH आणि MDR. तर हे नेमकं काय असतं, तर ह्याचं उत्तर मी सांगत आहे. कोणाकडं वेगळं असेल तर तेही कमेंटमध्ये टाका. एखाद्या मार्गावरून जाणाऱ्या वाहनांच्या संख्येवरून त्याला जिल्हा मार्ग, राज्यमार्ग किंवा राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा मिळतो. expressway हे राष्ट्रीय महामार्गामध्येच गणले जातात. एक डबल ट्रम्पेट इथलं दाखवतो.
हे सगळं एवढ्यासाठी दाखवतो आहे की त्या मार्गिकेजवळ हे जवळजवळ 300-350 एकरचं विरूळ जवळचं दाखवत आहे मी तुम्हाला डबल ट्रम्पेट इंटरचेंज. थोडं कमी जास्त गुगलचे ॲप्स आहेत, वेगवेगळे पॉईंट जॉईन करा, तुमचं तुम्ही बघू शकता. माझं हे अभ्यास 2-2.5 वर्षापूर्वीच केलेला आहे मी, तुम्हाला पडताळणी करायची असेल तर करू शकता. आता आपण क्लोवर लीफ पाहूयात जयपूरजवळ. हे एवढ्यासाठी सांगतोय की ते एक कर महत्त्वाचे आहेत आपल्याला, ते जे प्रभावित होणारे शेतकरी. हा कोटा हा आहे दिल्ली मुंबई. आता तुम्ही म्हणाल हे अजून अर्थवर्कच दिसतंय, ॲक्च्युअल ओळखून घ्या. हा अंश, त्या वर्तुळाकृती, क्लोवर म्हणजे आपलं हे लवंग, लवंगेच्या फुलासारखं दिसतं हे. हाफ ट्रम्पेट तुम्हाला सोलापूरजवळ बघायला भेटेल, छोटं वळण असेल तर. हे एवढ्यासाठी सांगायचं की कुठलंही पुरवणी अधिग्रहण म्हणजे हे शेवटी स्ट्रक्चर म्हटलं तरी पुरवणी अधिग्रहणातील जमिनीशीच निगडीत असतं, त्यामुळे तुम्हाला सांगण्यात आलं प्रामुख्याने. हे पुणे रोडचं, ह्याला हाफ ट्रम्पेट म्हणतात. तर महत्त्वाचं काय आहे, हे सगळे महिरप, हे वर्तुळाकृती मार्गिका, हे सगळं भविष्यातलं पुरवणी अधिग्रहण आहे. तर अंदाजे जुन्या चालू अवस्थेतील म्हणजे धावणाऱ्या मार्गिकेवरती दुतर्फा 400, 300, 200 मीटरपासून तर 800, 1100, 1200 मीटरपर्यंत दुतर्फा सगळ्यांनी लक्ष ठेवायचं आहे. नागपूर गोवा झालं, हे परत पुणे बेंगलोर घेऊयात आपण. पुणे बेंगलोरचा हा पुणे बेंगलोर रोड आहेच आहे, शिरवळच्या पूर्वेचा लोणंद रोड, त्यानंतर 965 D, हा 548 C, वडूचा मायणीच्या खालचा 160, विट्याकडं पुढं जाणारा 166 E. तर ह्या पताकांमुळे झाकला गेलेला असेल तर अंदाज काढून घ्या आपापले. गुगल मॅप्सचं हे सॅटेलाईट व्ह्यू आहे. पुणे अहमदनगर छत्रपती संभाजीनगरमध्ये 965 सासवड रोड थोडक्यात, वडकीवरून वरती सोलापूर पुणे म्हणजेच मुंबई हैदराबाद, शिक्रापूरच्या पूर्वेला हा पुढे जामखेडकडे जाणारा 548 D. हे नंबर बघून घ्या, मला जरी दिसले नाहीत तरी. 160, 561, 561, करंजीचा आहे 61.
हॅलो. हा प्रियांका, आल्या का तुम्ही?
इथून पुढं आहे हा पैठणच्या अलीकडं शेवगाव ते
वरती आहेत का? वेळ लागेल का? कारण ना मला ते शाळेत जायचं होतं पोरींच्या.
पैठणपासूनचा 752 E,
खालचं करून गेलं असतं तर परत नंतर घरी कोणी नाही मग.
कचनेरकडं कचनेरचा नंबर चेक करा.
किती वेळ वरती म्हणजे मला आहे अजून तरी अर्धा तास आहे. अर्धा पाऊण तास.
झालटा फाट्याच्या पुढं हा 52 नंबर आणि गंगापूर जहागीरचा चेक करा, सॉरी म्हणजे आपला समृद्धी महामार्ग.
हा कारण हा म्हणूनच फोन केला, मला वाटलं तुम्ही आले नसताल. मग ठीक आहे, थोडं एखादं तेवढं हातातलं काम त्यानंतर मग खालचं करून द्या. जाते.
तर हे सगळं सांगायचं कारण असं की प्रस्तावित जे इंटरचेंजेस आहेत ते महत्त्वाचे पुरवणी जमीन अधिग्रहणाच्या हिशोबाने.
हो.
आता आपण छत्रपती संभाजीनगरनंतर सुरत चेन्नई पाहूयात. तर सुरत चेन्नईचे पहिलं तर दिल्ली मुंबईला टोली इथे आहेच आहे डबल ट्रम्पेट. परत प्रतापनगरला आहे, परत पिंपळखेडला आहे, तिथले नॅशनल हायवे गुजरातचे ते. तिथून पुढं आलं की आंबेघर असेल, परत पुढं आडगाव असेल, गरज पडायला नाही पाहिजे मला ॲक्च्युली, चेहडी असेल, वावी असेल, हे डिझाईन्स आलेले आहेत आणि आणखी नॅशनल हायवेचे येत आहेत. पुढं हा राहुरीचा आहे, इथंही होईलच. शेंडीचं डिझाईन आलेलं आहे. पुणे जुना छत्रपती संभाजीनगर चिचोंडीचं नाही अजून अधिग्रहणाची काय, किंवा तुमच्या चांदबीबी महलचं पण सोनेवाडीचं पण नाही अजून काय आलेलं, कोल्हेवाडी सोनेवाडीचं पण तिथंही 100% आहेच आहे. परत दिर्डी कडा मिरजगाव रोडचं झालेलं आहे, म्हणजे जमिनीचं अधिग्रहण गट नंबर पण आलेले आहेत. पुढं आरणगावचे काल परवा पडलेत. असं पुढे अनाळा असेल, राज्यमार्ग आहे बार्शीच्या पश्चिमेला अलीपूर बायपासजवळच, म्हणजे काळेगावचं नाही, वैरागला आलेलं नाही, आलेलं म्हणजे नाही नाही असं 155 आहे. स्थानिकांनी लक्ष ठेवावं. वैरागचा हा राज्यमार्ग आहे, इथं डबल ट्रम्पेट आहे. अनाळा आणि वैराग राज्यमार्गावरती आहे. इथं सांगवी मगर राष्ट्रीय महामार्ग सोलापूर तुळजापूर रोडला आहे, पडलेला आहे डबल ट्रम्पेट. माझ्या अंदाजाने काटगावला रिंग रोड आहे तर तिथं हाफ ट्रम्पेट पडलेला आहे आणि हैदराबाद रोडचा अजून डिक्लेअर नाही तेही. गावाचं नाव आपल्या ह्याच्या वरच्या बाजूला मुस्तीच्या तांदूळवाडी. पुढं 465वाले बघून घ्या, आसापूरला आहेच आहे. पुढं मतनहल्ली स्टेट आहे. हां, हा जो 150 आहे रामपूरच्या म्हणजे अक्कलकोटच्या जस्ट रिंग रोडच्या बाहेर, त्यांनी त्यांची खात्री करून घ्या. 150 वरती महेंद्रगी अक्कलकोटच्यामध्ये.
अशा प्रकारे तिन्ही आणि प्रस्तावित तिन्ही चारही मार्गिका म्हणजे नागपूर गोवा असेल, पुणे बेंगलोर असेल, पुणे छत्रपती संभाजीनगर असेल किंवा सुरत चेन्नईचं महाराष्ट्रातील मार्गिका असेल. डबल ट्रम्पेट इंटरचेंज म्हणजे समृद्धी महामार्गावरती 400 फुटाच्या हिशोबाने 300+ एकर्समध्ये होतं. सुरत चेन्नई 200 फूट आहे, 100 125 150 एकरच्या आसपास आहे एकर्स. आता नागपूर गोवा 300 फूट, नगर पुणे रुंदी त्या अंदाजाने बघून घ्या, पुणे बेंगलोर रुंदी त्या अंदाजाने बघून घ्या. प्रस्तावित किती एकर जमीन अधिग्रहण पुरवणी लागेल. पुरवणी अधिग्रहणानंतर चौफुल्यांबरोबर रस्त्याच्या दुतर्फा एक 200 मीटर बाय 500 मीटर तुम्हाला पाहिजे असेल तर दाखवतो. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेला वे साईड ॲम्युनिटी, जिथे petrol fuel stations, hospitals, malls, food courts वगैरे असतात, तर ते लागेलच. तर ती सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की काय काय होणार आहे ह्या सगळ्यासाठी जमीन लागेल, त्या अंदाजाने प्रस्तावित अधिग्रहण असणार आहे. नाहीतर असं नाही की बाबा आता दुतर्फा नागपूर गोवाच्या हिशोबाने सांगतो की बाबा 50 मीटर झालं, आता बाकीचं पुढचं काय होणार नाही, अशातला भाग नाही. ऑपरेशनल आता हे कसं सॅटेलाईट व्ह्यू थोडा जुना असतो, नवीन ॲप्स आहेत ज्याच्यावरती लाईव्ह दिसतं. वे साईड ॲम्युनिटी इथं एकच आहे डोंगरामुळे, पण त्या अंदाजाने पुढच्या तुम्ही स्वतः बघू शकता. अशी वे साईड ॲम्युनिटी चालू आहे काम. हे एवढं हे नाही नाही म्हटलं तरी 200 मीटर मार्गिकेला काटकोनात आणि समांतर 500 मीटर. तुमचं तुम्ही बघून घ्या. 44 एकर काहीतरी होत आहे. दुतर्फा 44 44 असं 88 एकर. कमी जास्त झालं तर काय एवढं मापाचा विषय नाही आहे. ह्या छोटे वे साईड ॲम्युनिटीज 9-10 गुंठ्यामध्ये.
तेवढं सांगायचा दृष्टिकोन एवढाच की मार्गिकेबरोबर चौफुल्याचं पुरवणी अधिग्रहण असेल, वेसाईड ॲम्युनिटी मोठ्या छोट्या हे दोन्ही पुरवणी अधिग्रहण प्रस्तावित असतातच. याची दखल खास करून प्रस्तावित मार्गिकावाल्यांनी सगळ्यांनीच घ्यायची, नागपूर गोवा विशेषताने. राहिली गोष्ट, हे सगळं झालं. आता आणखीन प्रामुख्याने काय की आपण कमेंट्ससाठी हा सेक्शन घेत आहोत की तुम्ही कमेंट्स करायचे आहेत, जेणेकरून थोडासा स्थानिक लेवललाही तुम्हाला पाठपुरावा करणं, अभ्यास करणं साहजिक राहील. आशा करतो आपण कमेंटमध्ये आपलं उत्तर पाठवाल. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा फ्युचर अपडेटसाठी. काही अडचण असेल तर व्हॉट्सअपवरती गुगल लोकेशन मॅप्सवरतून टाका आणि खाली आपला मॅसेज लिहा 9307616630वरती.